आमदार सुनील शेळके यांनी मावळामधील एका मटका अड्ड्यावर छापा टाकलाय. मटका अड्डा चालवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांसमोर रंगेहात पकडून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलंय. तसेच सुनील शेळके यांनी एका दारूच्या अड्ड्यावरही छापा टाकलाय. मावळचे आमदार सुनील शेळके हे वडगाव शहरात जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून तालुक्यात नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. याच दरम्यान दौरा वडगाव शहरात असताना सुनील शेळके नागरिकांशी संवाद साधत होते. आमदार शेळके यांच्या समवेत संवाद साधण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी नागरिकांनी त्यांच्यासमोर मटका अड्ड्याबाबत तक्रारींचा पाढा वाचला. त्यामुळे आमदार शेळके यांनी थेट ताफ्यासह मटका अड्ड्यावर जाऊन छापा टाकला. अड्डा चालवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांसमोर रंगेहात पकडून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलंय. यानंतर प्रभाग क्रमांक 4 मध्ये सुरू असलेल्या दारूच्या अड्ड्यावरही त्यांनी छापा टाकला. तसेच शहरातील वाढती गुन्हेगारी आणि तरुणांमध्ये वाढणाऱ्या व्यसनांच्या प्रमाणाला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनास सूचना दिल्या असून नागरिकांनी देखील जागरूक राहण्याबाबतची विनंती यावेळी सुनील शेळके यांनी केली. दरम्यान सुनील शेळके प्रत्येक व्यक्तीची तक्रार जाणून घेऊन जागेवरच त्याचं निरसन करत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच रेशनिंग धान्य आणि शासकीय योजना, विविध दाखले, रेशन कार्ड या संदर्भातील नागरिकांच्या प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सुनील शेळके यांनी चांगलेच धारेवर धरल्याचं दिसून आलं.